Dnyana Techमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गोष्ट लहान आशय महान यामध्ये आज पाहणार आहोत आपण गोष्ट कबूतर आणि मुंगी. जंगलात एक मुंगी राहत होती. एकदा त्या मुंगीला खूप तहान लागली. पाणी पिण्यासाठी ती मुंगी नदीच्या काठावर आली आणि पाणी पिताना तिचा तोल गेला, ती नदीत पडली. लाटांमध्ये अडकून ती वाचण्यासाठी प्रयत्न करत होती, पण प्रवाह जोराचा होता. ती हताश होऊन मदतीसाठी ओरडत होती. जवळच एका झाडावर एक कबूतर बसले होते. त्याने मुंगीची हालचाल पाहिली आणि तिच्या अडचणीची जाणीव झाली. कबुतराने तात्काळ तोडगा काढण्याचा विचार केला. त्याने झाडाचे एक पान तोडले आणि नदीत फेकले. मुंगी पानापर्यंत पोहोचली. तिने पानाचा आधार घेतला आणि स्वतःला वाचवले. कबुतराच्या मदतीमुळे ती सुखरूप किनाऱ्यावर पोहोचली. मुंगीने कबुतराकडे पाहून कृतज्ञतेने म्हटले, तुमचे उपकार मी कधीही विसरणार नाही. काही दिवसांनी एका शिकाऱ्याने झाडावर बसलेल्या एका कबुतराला पकडण्यासाठी नेम धरून बसलेला होता आणि हे मुंगीने पाहिले. तो शिकारी तिच्या मित्राला धोका देत असल्याचे तिने ओळखले. ती पटकन जमिनीवरून धावत शिकाऱ्याजवळ पोहोचली आणि त्याच्या पायाला जोरात चावा घेतला. त्या वेदनेने शिकाऱ्याचा तोल गेला आणि त्याचा नेम चुकला. हे पाहून कबूतर पटकन उडून गेले. मुंगीने कबुतराचे प्राण वाचवले होते. त्याच्या मदतीचे ऋण परत फेडले. तात्पर्य, मदतीला मदतीनेच उत्तर मिळते. चांगुलपणाची परतफेड नेहमी चांगुलपणानेच होते.